माझ्या अभंगच्या वाढदिवसानिमित्त आमची सर्वच फॅमिली संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या भेटीसाठी आम्ही गेलो होतो आणि पाहतो आहे. तर ही सर्व दृश्य जी आहेत Antarvali सराटीतली आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि आम्ही माझे वडील, आई, वहिनी, आत्या, माझे मित्र मधुकर असतील, निर्गुण सूर्यवंशी सर होते. त्याचबरोबर जो फोटो काढतो आहे तो अत्यंत जिवलग प्रल्हाद पातेसुद्धा माझ्यासोबत होता आणि साक्षी आहे, त्याचबरोबर चैतन्य हे माझे दोन पुतणे हे सुद्धा सोबत होते. सर्वच आम्ही सर्व फॅमिली घेऊन आम्ही Antarvali सराटीमध्ये पोहोचलो होतो. तर पाटलांच्या सोबतच म्हणजे पाटलांनी हार अभंगला घातला. अभंग म्हणजे पहिल्यांदाच हार कुणीतरी घातला, म्हणजे पहिला हार जर कुणी घातला असेल तर अभंगच्या गळ्यामध्ये तो पहिला हार पाटलांनी घातलेला आहे. आणि हार गळ्यात टाकल्यावर तो थोडा आरबळला होता, रडायला लागला होता. आणि त्यानंतर मग पुन्हा म्हणजे केक कटिंग करून घेतला. केक कटिंग करून घेतला, त्याचबरोबर पाटलांसोबत सर्व फॅमिलीने आमच्या फोटो काढायला सुरुवात केली. पाटलांनी अभंगला अगदी जवळ घेतलं आणि हे भाग्य आहे अभंगचं की एवढ्या लहान वयामध्येच संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या म्हणजे कडेवरती असेल, म्हणजे त्यांचे विचार तर आमच्या परिवाराला नक्कीच प्रेरित करतात. आमचं सर्व कुटुंबच पाटलांना मानतं आणि Patil अभंगचं नाव ठेवण्यासाठी घरी आले होते. मग पाटलांना सोडून वाढदिवस करायचा कसा, म्हणून आम्ही सर्वच जण आदरणीय Jarange patil यांच्या भेटीसाठी आणि अभंगचा वाढदिवस करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो होतो. त्यानंतर पाटलांचा मी सत्कार सन्मान केला आणि एकाच शालमध्ये अभंग आणि Patil आले आणि पाटलांना आम्ही म्हणजे आता मकर संक्रांत नुकतीच झालेली आहे आणि मकर संक्रांतीच्या निमित्ताने सुद्धा तिळगुळ दिला आणि पाटलांनी अभंगाला सुद्धा तिळगुळ दिलेला आहे. आणि Patil अभंग अगदी पाटलांच्या जवळ तो खेळायला लागला होता, कारण नवीन व्यक्तींच्या जवळ तो सहसा जास्त खेळत नाही, जात नाही. पण पाटलांच्या जवळ कसं काय की एकदम तो शांत आणि खेळायला सुद्धा लागला होता. आणि त्याचबरोबर आमची आई, वडील, माझा हा भाऊ आहे श्रीराम भिसे, याने सुद्धा म्हणजे पाटलांसोबत फोटो काढायला सुरुवात केलेली होती. ही सर्वच मंडळी म्हणजे आमच्यासोबत आलेले सर्व फॅमिलीने आम्ही फोटो काढले.
हा माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे. माझी आत्या आहे, माझे वडील आहेत, हा माझी आई आहे. अभंगाचा हा वाढदिवस आनंदात उत्साहात साजरा होतो आहे आणि हा सर्व परिवार आमचा आज Jarange Patil यांना भेटण्यासाठी सुद्धा म्हणजे पोहोचलेला आपण पाहतो आहे. पाटलांनी खूप त्याग समाजासाठी केलेला आहे. पाटलांचा खूप मोठा त्याग आहे. पाटलांच्या सर्व परिवाराचा, कुटुंबाचा त्याग आहे. कारण समाजाच्या हितासाठी लढणारा योद्धा संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil. आणि पाटलांनी अभंगला जवळ घेतलं म्हणजे ह्याच्यापेक्षा काय आणखी पाहिजे. कारण मी म्हटलंच की अभंग जास्त कुणाजवळ रमत नाही, पण आपण पाहतोय किती काळ पाटलांजवळ तो खेळत होता. आणि हा माझा पुतण्या आणि माझ्या वहिनी यांनीसुद्धा पाटलांच्या सोबत फोटो घेतला. त्याचबरोबर माझे जिवलग मित्र निर्गुण सूर्यवंशी सर हे सुद्धा त्या ठिकाणी होते आणि आमच्यासोबतच आले होते आणि निर्गुण सूर्यवंशी सरांनी सुद्धा फोटो घेतला.
जा मधू, तुम्ही या, तुमचा घेतला
मधुकर भिसे हा सुद्धा माझा जिवलग मित्र आहे, माझा भाऊ आहे आणि याने सुद्धा म्हणजे पाटलांच्या सोबत फोटो घेतले.
मंदार.
आणि Patil आणि अभंग कसे म्हणजे एकमेकात रमून गेले होते. अगदी अभंग पाटलांच्या जवळ खेळायला लागला होता.
तुम्ही इकडे या पप्पा.
मला वाटत होतं की तो जातोच की नाही की, कारण पाटलांच्या जवळ अगदी नवीन व्यक्तींच्या जवळ तो जात नाही. मग मला भीती होती की आज बड्डे आहे, बड्डेचा तो पाटलांच्या जवळ जाणं गरजेचं आहे. पण तो पाटलांच्या जवळ अगदी घरच्या आमच्या म्हणजे Patil तर आमच्या कुटुंबातलेच आहेत, पण तो पाटलांजवळ अगदी रममाण झाला होता. का कुणास ठाऊक, मला वाटतं की Patil ज्यावेळेस नाव ठेवायला आले होते, आम्हाला वाटलं त्याला काही कळत नाही, पण त्यावेळेस पाटलांनी मांडीवरती घेतलेलं कदाचित त्याच्या ते स्मरणात असेल आणि त्याचमुळे तो पाटलांच्या जवळ अगदी रममाण झाला होता.
हां पप्पा हा तुझा घेतो मी, माझ्या कॅमेऱ्यातच घेतो, तुमचा कॅमेरा. हा चेतू इकडे. अभंगा
हे माझे वडील, माझी आई आणि संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil फोटो काढतानाचे हे दृश्य आपण पाहतोय.
जा पटापट जा तुम्ही.
त्याच म्हणजे
थांब थांब, एक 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 एकाचा होते मधू, थांब, एक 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 होते. हा एक एक घ्या, मग पुन्हा बाजूला सरकत आहेत. एक एक घेतला की ओके, सरका सर बाजूला. हां जाय तू युवराज आला धर बेटा.
हा माझा छोटा भाऊ आहे श्रीराम, आणि तो इकडे नव्हता, तो मुरुड जंजिऱ्याला होता संघर्षाच्या काळामध्ये, कारण तो जॉबला आहे ST महामंडळमध्ये. पण खूप म्हणजे तोही म्हणजे पाटलांवरती नितांत प्रेम करतो आणि सध्या त्याची बदली झाल्यामुळे तो आमच्यासोबत गावाकडे आलेला आहे आणि त्यामुळे लगेच तो पाटलांसोबत आमच्यासोबत तो पाटलांना भेटण्यासाठी सुद्धा आला होता. आणि हा माझा मित्र आहे प्रल्हाद पाते.
अत्यंत चांगली फोटोग्राफी करतो आणि तो म्हणाला पाटलांना भेटायला जात आहे, मग मी सुद्धा येतो. मग पाटलांना भेटण्यासाठी तो आमच्यासोबत आलेला आणि त्याचा फोटो काढताना ही सर्व दृश्य आपण पाहतो आहोत. प्रत्येकानेच double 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 photo काढले, कारण एवढा वेळ सहसा मिळत नाही, पण पाटलांचा खूप वेळ माझ्या परिवाराला पाटलांनी दिला, त्याबद्दल मनापासून म्हणजे कृतज्ञतेचा भाव आहे. आणि Patil आमच्या कुटुंबातले आहेत. आम्ही वारंवार म्हणतो की संघर्षयोद्धे Manoj Jarange patil हे आमच्या कुटुंबातले आहेत. आपण पाहतो बघा अभंग कसा खेळतोय पाटलांच्या जवळ, अगदी रममाण झाला होता तो पाटलांच्या जवळ. आणि Patil सुद्धा म्हणजे तो एक म्हणजे मला असं वाटलंच होतं, मी वारंवार म्हणतो की मला वाटलं होतं की तो पाटलांच्या जवळ जाणार नाही, पण तो म्हणजे एकदम अगदी त्यानं म्हणजे दाखवलंच नाही की म्हणजे Patil कुणीतरी म्हणजे पाटलांची भेट झालेली नाही, पाटलांच्या सोबत तो अगदी रममाण झालेला पाहायला मिळतो आहे.
दर्शन घ्या आता एकदा.
काव्याची आजी, अर्थातच ज्यांना मी आत्या म्हणतो, आणि काव्याची आई ज्यांना मी बहीण मानलेलं आहे, त्यांच्यासोबत आमच्या सर्व फॅमिलींनी फोटो घेतले. आणि तिथून पुढे मी विजूभैया तारक यांच्या घरी गेलो. विजूभैया तारक यांच्या घरीसुद्धा फोटोशूट केला. विजूभैयांच्या या पत्नी अर्थातच ताईंसोबत फोटो घेतले. तिथून मग पाटलांच्या घरी आम्ही गेलो. पाटलांच्या घरी गेल्यानंतर पाटलांच्या पत्नीसोबत, पाटलांच्या आईसोबत, पाटलांचे वडील, पाटलांचा मुलगा या सर्व परिवारांसोबत आम्ही भेटलो, गप्पा मारल्या, संवाद साधला, फोटोशूट घेतला आणि मग तिथून पुढे आम्ही आमच्या गावाकडे निघालो.